शहाणपण कवी कुसुमाग्रज यांची सुंदर अशी कविता शहाणपण. इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे, झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने वकूब ओळखून राहणे, जरुरी असतं प्रत्येकाने वकूब ओळखून राहणे, नशिबी येतं नाहीतर प्रवाह पतित वाहणे, नशिबी येतं नाहीतर प्रवाह पतित वाहणे. धन्यवाद. इथे.